बघा प्रतिष्ठा सोमवारची 4-5 दिवसानंतर शाळेतून आली. पूर्ण होमवर्क पण केलाय तिनं आज, जेवली पण, सगळं झालंय. आता आता मम्मी सोबत काहीतरी करत बसली होती. मम्मीनं ठेवलंय आता काम, ते म्हणजे पूर्ण झालंय म्हणून ठेवलंय काम. आता प्रतिष्ठा काय मम्मीला करू लागायली की बघा. प्रतिष्ठा काय करायलीस?
काय? वाळू खाली आले ती वर गेली.
वाळू कशानं खाली आली?
काय माहित?
कस काय ग?
काय माहिती नाही.
ट्रक गेली वाटतं इथून आणि त्याच्यामुळं खाली आलेली दिसायली ग वाळू.
काय?
ट्रक गेली आणि वाळू खाली आलेली दिसायली बघ. कुठं टाकून यायचं? यात लवकर टाकून. हा या टाकून बघा. मलाच कधी कधी लाज वाटते प्रतिष्ठा समोर काम करायची म्हणल्यावर, कारण बघा प्रत्येक काम करते प्रतिष्ठा. बघा आता सगळे विटाचे तुकडे झालेत वाटते, इथून वाहन गेले म्हणून. आणि प्रतिष्ठा सगळे गोळा करून ठेवायली. चल लवकर, कम फास्ट, चल दमान उतर, पडशील. आज शाळेत गेला होता का नाही?
कोणते?
शाळेत गेला होता?
हो.
हा. कधी आला? किती वेळ झाला शाळेतून येऊन?
2 वाजता. 2 वाजता.
2 वाजता. आणि हे काय कोणी तुम्हाला कोणी सांगितलंय काही साफसफाई करायला?
नाही.
हा मग
म्हणून.
मनानेच. सगळं उचला, सगळं उचला, मोठ्या मम्मीच आहे, सगळंच उचला.
हो. हो.
आज काय काय घेतलं शाळेत?
काय?
शाळेत काय शिकवलं?
A B C D E F G
बस. हा. तुझे फ्रेंड्स आले होते का शाळेत?
I T.
आले होते? हा बर. मिठी दीदी आली का नाही शाळेतून?
आली.
आली का? मग तेच म्हणलं. आणि तुझंच काय चालू आहे मग? हे दीदीसोबत खेळावं का?
मोठी मम्मी दीदी दीदी मधले केस लय बारीक काढली.
मग तेच म्हणलं. आणि तुला मम्मी म्हणले काही उचल का नाही?
नाही म्हणाली.
मनानेच चालू आहे का? हात दुखतील की ग, हात किती घाण होईल. ड्रेस तर आता चेंज केलेला आहे की शाळेतून आलेस.
आता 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 हे झालं ना, हात धुवायचे.
हात धुवायचेत का? हात धुवायचेत का पूर्ण फ्रेश व्हायचंय?
हात धुवायचे.
आणि हे जेवण ते
झालंय.
झालंय? जेवण झालंय का? सगळं जेवण झालं? काय खाल्लं होतं आज? काय खाल्लं आज?
वडापाव.
इकडं बघ, इकडं बघ ना. हा काय खाल्लं?
वडापाव.
वडापाव. मग वडापाव जेवण नाही, नाश्ता केला म्हण.
नाश्ता केला.
चहा पिला का?
नाही.
नाही पिला? हा तेच म्हणलं, सोबतच पेलाय की आपण म्हणून म्हणलं. हा चला उचला उचला, तेवढं जास्त उचला ते वज उचल. कुठं ठेवायचंय, कुठं टाकायचंय आता बघा ते.
टाका. चला बघा प्रतिष्ठाचं काम. दिवसभर अभ्यास केलाय शाळेत वाटतं. आता आल्या आल्या होमवर्क आणि आता हे चालू झालं आता काम करणं. दीदी सोबत खेळ ना, ते रुपेश दादा पण आलाय, रुपेश दादा सोबत खेळ. बघ ते दादा आलाय. हा ते रुपेश दादा आलाय ते बघ.
अभ्यास झाला का? अभ्यास झाला? हा झाला का? कुठे आहेत की इटा? तिकडे आहेत की इटा? लावलीस का? चल मग खेळू.
तू सायकल खेळ तोपर्यंत दादा हिनं सगळं हे पसारा उचलती. हा
उतर उतर उतर, मला जायचं
कुठे जायचंय?
तिकडे चक्कर हाणायला.
बरं बरं. हा स्पीड वाढली बघा आता.
आला नाव का?
प्रतिष्ठा एवढं जास्त वजन नको उचलू ना. हा मला वाटतं आता प्रतिष्ठाचं ही दिवसभर चालू राहतं काय की. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद, बाय.